Thackeray गटाची यादी जाहीर होताच नेत्यांचे बदलले सूर. कोणी अपक्ष उमेदवार म्हणून उभा राहतोय तर कोणी दिल्लीला गेलंय. महाविकास आघाडीत कोण कोण करतंय बंडखोरीची तयारी? Shivsena Uddhav Balasaheb Thackeray यांनी सतरा जागांवर आपले उमेदवार जाहीर करताच महाविकास आघाडीमध्ये जणू वादळ आलंय. फक्त काँग्रेसच नाही तर शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट या पक्षातील नेत्यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली आहे. शिवसेनेच्या यादीत सर्वात जास्त सस्पेन्स होता तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर लोकसभेचा. अखेर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जुने शिवसैनिक चंद्रकांत खैरे यांच्यावर विश्वास दाखवत त्यांना परत एकदा लोकसभेचं तिकीट दिलंय. चंद्रकांत खैरे यांना तिकीट मिळताच सगळ्यांचं लक्ष अंबादास दानवे यांच्या प्रतिक्रियेकडे होतं, कारण अंबादास दानवे यांनी वारंवार आपल्याला लोकसभेचं तिकीट पाहिजे असल्याची इच्छा व्यक्त केली होती. एवढंच नाही तर लोकसभेच्या तिकिटासाठी दानवे आणि खैरे यांचा वाद चव्हाट्यावर देखील आला होता. चंद्रकांत खैरे हे शिवसेनेत जरी असले तरी ते नेहमीच मला डावलण्याचा प्रयत्न करतात, असं थेट स्टेटमेंट अंबादास दानवे यांनी केलं होतं. चंद्रकांत खैरे यांना आता अधिकृतरित्या तिकीट जाहीर झाल्यानंतर अंबादास दानवे बंडखोरी करतील का असा प्रश्न सगळ्यांना पडलाय. परंतु अंबादास दानवे यांनी अद्याप तरी हे सगळे हेवेदावे नाकारले आहेत. मी बाळासाहेबांचा कट्टर शिवसैनिक आहे आणि शिवसेनेशी कधीही गद्दारी करणार नाही असं विधान त्यांनी केलंय. परंतु असं असलं तरी आपण चंद्रकांत खैरे यांच्यासाठी नाही तर Shivsena Uddhav Balasaheb Thackeray या पक्षासाठी काम करणार आहोत अशी भूमिका त्यांनी सगळ्यांसमोर मांडली आहे. छत्रपती संभाजीनगर नंतर सर्वात मोठा तिढा जो अद्याप सुटलेला नाहीये तो म्हणजे सांगलीचा. सांगली लोकसभेवर काँग्रेसचा मजबूत दावा असताना सुद्धा उद्धव ठाकरे यांनी कुस्तीपटू चंद्रहार पाटील यांची आधी मुंबईत व नंतर थेट सांगलीत उमेदवारी जाहीर केली. तेव्हापासूनच सांगलीच्या जागेसाठी काँग्रेस आणि शिवसेनेत रस्सीखेच सुरू आहे. आता अधिकृतरित्या शिवसेनेने चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली आहे. काँग्रेसच्या नेत्यांनी थेट उद्धव ठाकरेंवर आता युती धर्म न पाळण्याचा आरोप केलाय. एवढंच नाही तर विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांनी थेट दिल्ली गाठली आहे. कोल्हापूरची जागा शिवसेनेने सोडली म्हणून त्यांना सांगलीची जागा दिल्या जाईल अशी बोलणी झाली नव्हती. तसेच सांगलीची जागा ही काँग्रेसच लढवणार आहे असा दावा देखील त्यांनी केलाय. त्यामुळे आता सांगलीचे काँग्रेसचे उमेदवार विशाल पाटील हे अपक्ष म्हणून निवडणूक लढवतील का अशा चर्चा सुरू झाल्यात. तिकडे नाशिकमध्ये विजय करंजकर यांना Shivsena Uddhav Balasaheb Thackeray गटाने तिकीट न दिल्याने ते देखील नाराज झाले आहेत. आपण कुठल्याही परिस्थितीत लोकसभेला उभे राहणार आहोत असे करंजकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये मत मांडले आहे. येणाऱ्या निवडणुका महायुती तसेच महाविकास आघाडी यांच्यासाठी फार महत्त्वाची आहे. त्यामुळे आता नाराज असलेल्या कार्यकर्त्यांना पक्षश्रेष्ठी कशा प्रकारे वेगळे पाऊल उचलण्यापासून रोखते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.